नमस्कार. आज 11 एप्रिल गुरुवार. आजही रात्रीला या 6 जिल्ह्यात गारपीट तर 16 जिल्ह्यात वादळी पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवला आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती. सध्या आग्नेय राजस्थानपासून मध्य महाराष्ट्र आणि कोकण ते कर्नाटकपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा विस्तारला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील चक्राकार वाऱ्याची स्थितीवरील प्रणाली सध्या निवळून गेलेली. याच हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे आज रात्रीला महाराष्ट्रात वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर गारपिटीचा इशारा म्हणजे विदर्भातील वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वारे आणि मेघगर्जनेसह गारपिटीचा इशारा भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर अहिल्यानगर, सोलापूर, सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर आणि गोंदिया या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी हलक्या पावसाच्या स्वरूपाचा पाऊस राहील अशी शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.